नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, राज्यसभा निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या बरोबर 2 दिवस आधी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे आपल्या आमदारकीचा राजीनामा सादर केला होता. त्यानंतर काही तासात त्यांनी काँग्रेस पक्षाकडे पक्ष सोडत असल्याचं पत्र पाठवलं, सगळ्या पदांचा राजीनामा पाठवून दिला आणि आपण 2 दिवस विचार करणार आहोत असं सांगितलं होतं. दुसऱ्या दिवशी म्हणजे 24 तासात तेच अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षाच्या मुंबईच्या कार्यालयात दाखल झाले. प्रदेशाध्यक्ष भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशोक चव्हाणांचं स्वागत केलं. त्यांना पक्षात प्रवेश देण्यात आला, काहीतरी रितसर पावती देण्यात आली आणि त्यानंतर 24 तासात म्हणजे काँग्रेस पक्ष सोडल्यापासून जवळपास 48 तासाच्या आत अशोक चव्हाण हे भाजपचे राज्यसभा उमेदवार झालेले होते आणि गणित बघितलं तर ते निवडून येणार हे सुद्धा गृहीत होतं. म्हणजे हा सगळा हिशोब आधी ठरलेला होता आणि त्यानुसारच घडामोडी घडलेल्या होत्या. <clears throat> मात्र याचा सुगावासुद्धा काँग्रेस पक्षाला किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांना लागला नव्हता. जराशी शंका असती तरीही अशोक चव्हाण यांच्या बाबतीत न बोलताही बऱ्याचशा कारवाया काँग्रेस पक्षात आणि महाविकास आघाडीत होऊ शकल्या असत्या. हे मी का बोलतोय ते लक्षात घ्या मित्रांनो. हे का बोलतोय तर काँग्रेसचे एक माजी आमदार, माजी राज्यमंत्री आणि वांद्रा पश्चिमचे आमदार नेते काँग्रेसचे बाबा सिद्दीकी यांनी अलीकडेच काँग्रेस पक्ष सोडला, अशोक चव्हाणांच्या आधी सोडला आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांच्या पक्षात बाबा सिद्दीकी सहभागी झाले. त्याला अजून 2 आठवडेसुद्धा झालेले नाहीत. त्या बाबा सिद्दीकींचे सुपुत्र हे कलानगरचा ज्याला परिसर म्हणतात त्या वांद्रे पूर्व भागातले काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत आणि त्याच वेळेला ते मुंबई काँग्रेसच्या युवक काँग्रेस शाखेचे अध्यक्ष होते.
काल परवा तडकाफडकी त्यांची त्या पदावरून हकलपट्टी करण्यात आली. पक्षातून नाही, युवक काँग्रेस मुंबई या पदावरून, अध्यक्षपदावरून झिशान सिद्दीकी यांची हकलपट्टी करण्यात आली आणि त्यावर प्रतिक्रिया देताना आपली आता काँग्रेस पक्षाला गरज उरली नसेल तर आपल्यालाही पर्याय शोधावा लागेल अशी प्रतिक्रिया आपला झिशान सिद्दीकी यांनी दिलेली होती. दरम्यान अशोक चव्हाण हे पक्ष सोडून गेले आणि भाजपत गेले म्हणून काँग्रेस पक्षाला मला काहीही फरक पडत नाही अशा वल्गना काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी केल्या होत्या. पण अशोक चव्हाण गेल्यानंतर त्यांच्याबरोबर कोण कोण जाणार हा प्रश्न विचारला जात होता, माध्यमातून चर्चेला जात होता. तर जाणाऱ्यांना रोखण्यासाठी तडकाफडकी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी लोणावळ्याला एक शिबिर घेतलं होतं आणि त्या शिबिराला सुद्धा 42 आमदारांपैकी 10 आमदार गैरहजर राहिले. त्यापैकी हे झिशान अली हे एक आमदार, झिशान सिद्दीकी हे एक आमदार होते आणि या सगळ्या 10 आमदारांना गैरहजेरीबद्दल शोकॉज कारणे दाखवा नोटीस देण्यात आलेली आहे. ही सगळी पार्श्वभूमी मी एवढ्यासाठी सांगतोय की अशोक चव्हाण हे अचानक उठले आणि काँग्रेस पक्षातून भाजपत गेले तर एवढं साधं सोपं सरळ प्रकरण नाही आहे. आणि मी त्याच वेळेला अशोक चव्हाण ज्यावेळेला भाजपमध्ये गेले तेव्हा मी एक व्हिडिओ केला होता की अशोक चव्हाण किती आमदार, किती खासदार किंवा किती काँग्रेसचे नेते, नगरसेवक, माजी नगरसेवक घेऊन भाजपत गेले याची मोजणी करू नका. अशोक चव्हाण काँग्रेसमधून महाविकास आघाडीतून भाजप आणि NDAत दाखल होत असताना सोबत काय घेऊन गेले याचा विचार करा. जो पक्ष आपल्या एका विद्यमान आमदाराला त्याचा बाप राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटात गेला म्हणून एका महत्त्वाच्या पदावरून हकलपट्टी करतो, तोच काँग्रेस पक्ष अशोक चव्हाणांच्या बाबतीत पूर्णपणे गाफील नव्हता का? झिशान अली यांची काँग्रेसच्या युवक शाखेवरून हकलपट्टी करण्याचा हेतू सरळ आहे की त्यांना पक्षाच्या कुठल्याही महत्त्वाच्या बैठकीमध्ये एक पदाधिकारी म्हणून आमंत्रित करण्याची सोय राहता कामा नये आणि पक्षाच्या अंतर्गत ज्या चाललेल्या गोष्टी आहेत त्या झिशान सिद्दीकी यांना कळू नये यासाठीच त्यांची एका महत्त्वाच्या पदावरून हकलपट्टी करण्यात आलेली आहे.
कारण नजीकच्या काळात झिशान सिद्दीकीसुद्धा काँग्रेस सोडून कदाचित अजितदादांच्या गटात, कदाचित आणखीन कुठच्या पक्षात जातील, पण त्यामुळे झिशान सिद्दीकी हे गद्दार होण्याची भीती काँग्रेस पक्षाला सतावते आहे आणि त्यामुळे त्यांना पक्षाची जी काही गुपितं असतील, लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने चाललेल्या ज्या रचना आहेत, व्यूहरचना आहेत, रणनीती आहेत, त्याची गुपितं झिशान सिद्दीकींना कळू नये म्हणून ही योजना आखण्यात आली आणि त्यांना खड्यासारखं बाजूला केलंय. आणि का केलं तर अशोक चव्हाण हे असेच निघून गेले, पण निघून जाताना त्यांनी काँग्रेसची अनेक गुपितं, प्रामुख्याने निवडणूक विषयक गुपितं आपल्यासोबत भाजपकडे नेलेली आहेत. आणि हा व्हिडिओ मी ताबडतोबीने केला होता की अशोक चव्हाण यांच्याबरोबर आमदार, खासदार वा नेते किती गेले हे मोजू नका, गुपितं किती गेलीत त्याचा धांडोळा सुरू करा. कारण सरळ आहे. हे सगळं मी कशावरून बोललो होतो तर काल संध्याकाळपर्यंत आमच्याबरोबर होते, आज सकाळी गेले, विश्वास बसत नाही अशी प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली होती, जे अनधिकृतरित्या महाविकास आघाडीचे प्रवक्ते आहेत. अशोक चव्हाणांचा पक्षांतर हा महाविकास आघाडीसाठी किती मोठा धक्का होता याचा खुलासा संजय राऊतांच्या वक्तव्यातून आलेला होता की कालपर्यंत आमच्यासोबत होते आणि तीन पक्षांच्या जागा वाटपामध्ये एकेका जागेसाठी, एकेका उमेदवारासाठी हुज्जत करत होते. याचा अर्थ सरळ आहे मित्रांनो की महाविकास आघाडीचं लोकसभेसाठी जी तयारी चालू आहे त्यामध्ये काँग्रेसच्या वतीने बोलणी करणारा प्रमुख नेता ही अशोक चव्हाणांची भूमिका होती आणि केंद्रीय हायकमांडपासून स्थानिक पक्षाचे नेते आणि मित्रपक्षांचे नेते यांच्याशी सगळं हितगुज उघडपणे अशोक चव्हाण करत होते, पण त्यांनी आपणच भाजपच जाणार आहोत याचा सुगावा काँग्रेसला आणि मित्रपक्षांना लागू दिला नव्हता. आणि म्हणूनच अशोक चव्हाण हे किती आमदार आणणार, किती नेते आणणार यापेक्षा त्यांच्या गुपितामुळे भाजपसाठी मोठे झालेले होते. गेले 2-3 महिने महाराष्ट्रात महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून काँग्रेस पक्षाची जी भूमिका आणि रणनीती आहे किंवा महाविकास आघाडीमध्ये कुठल्या जागेसाठी किती जागांसाठी कोणाचा आग्रह आहे हा सगळा तपशील अशोक चव्हाणांकडे महत्त्वाचा आहे आणि तो त्यांच्याच पक्षांतरामुळे भाजपकडे जाऊन पोहोचला. भाजपचे महाराष्ट्रातले मुत्सद्दी नेते देवेंद्र फडणवीसांकडे जाऊन पोचला, हे मी या आधीच्या व्हिडिओत स्पष्ट केलेलं होतं. आणि त्यामध्ये त्याला दुजोरा देणारी कृती किंवा घटना आता घडलेली आहे. बुधवार गुरुवार कधीतरी भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जयप्रकाश नड्डा हे कुठल्या तरी कार्यक्रमानिमित्त मुंबईला आले आणि अख्ख्या देशभर ते फिरतायत. कुठे कुठे पक्षाच्या संघटनेची लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने काय काय तयारी झाले त्यासंबंधी नेत्यांशी चर्चा करणं, प्रमुख कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणं, यासाठी नड्डा देशभर फिरतायत. आणि असे नड्डा हे मुंबईत आलेले असताना त्यांनी प्रामुख्याने आणि अगत्याने अशोक चव्हाण यांची भेट घेतली. मुंबईच्या मलबार हिल भागात असलेल्या सह्याद्री अतिथीगृह जे आहे सरकारी, तिथे अशोक चव्हाण आणि जयप्रकाश नड्डा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष यांची बंद दरवाजा आड बैठक झाली अशी बातमी म्हणून महत्त्वाची होते. तसं बघायला गेलं तर तीन खासदार गोपचंडे आणि मेधा कुलकर्णी हे पण अशोक चव्हाण यांच्याबरोबर नुकतेच राज्यसभेवर निवडून आलेले आहेत. पण त्या दोघांना JP नड्डा भेटले नाहीत. JP नड्डा हे नव्याने पक्षात आलेल्या अशोक चव्हाणांबरोबर बंद दरवाजा आड गुफ्तगू करतात आणि देवेंद्र फडणवीस तिथे हजर असल्याचंही सांगितलं जातं. त्याचा अर्थच लक्षात घ्या, अशोक चव्हाण आणि JP नड्डा अधिक देवेंद्र फडणवीस यांची ही बैठक ही आगामी लोकसभा निवडणुकीची महायुतीची रणनीती काय असावी, जागा वाटप काय असावं याच्यावर शेवटचा हात फिरवण्यासाठी झालेली बैठक होती, इतका त्याचा साधा सरळ अर्थ होतो. बाकी बातम्या येत असतात, महायुतीमध्ये 36 जागांमध्ये एकमत झालंय, 39 जागांमध्ये एकमत झालंय, 32 अधिक 12 अधिक 4 असं जागा वाटप झालंय, ह्या बातम्या आपण ऐकत असतो. पण त्या बातम्यांमध्ये मला फारसं तथ्य वाटत नाही, त्याचा मी वेगळा व्हिडिओ करणार आहे. पण अशोक चव्हाण हे सह्याद्री अतिथीगृहावर येतात आणि फडणवीस अधिक नड्डा यांच्याशी त्यांचं बंद दरवाजा आड गुफ्तगू चालतं आणि त्यानंतर JP नड्डांसह देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घ्यायला जातात. तेव्हा ही सगळी बातमी जशी आपल्याला दाखवली जाते किंवा पत्रकारांनी ती कॅमेऱ्यात टिपलेली आहे, ती बातमी तेवढ्यापुरती मर्यादित राहत नाही.
आगामी लोकसभा निवडणूक महायुती विरुद्ध महाआघाडी अशी होणार आहे महाराष्ट्रात, याबद्दल दुमत असायचं कारण नाही. त्यामध्ये महाविकास आघाडी आधीच दुबळी झालेली आहे, त्यातले दोन प्रमुख पक्ष दुभंगलेले आहेत आणि तिसऱ्या पक्षातला अतिशय महत्त्वाचा मोहरा थेट भाजपत दाखल झाला आहे. अशा परिस्थितीत काही महिन्यांभर, कदाचित 2 महिन्यात महाराष्ट्रातलं मतदानसुद्धा संपून जाणार आहे. माझ्या मते एप्रिल महिन्यातच 2 फेऱ्यांमध्ये महाराष्ट्रातलं मतदान संपलेलं असेल, म्हणजेच अवघे 2 महिने किंवा फार तर 10 आठवडे महाराष्ट्रातल्या लोकसभा मतदानाला शिल्लक उरलेले आहेत. अशा वेळेला काँग्रेसमधून आलेले अशोक चव्हाण, जे काँग्रेसच्या वतीने महाविकास आघाडीत जागा वाटपाची सौदेबाजी करत होते, त्यांच्याकडे जी अतिशय महत्त्वाची माहिती किंवा डेटा आहे, त्यांचा आणि नड्डा यांचा काय संवाद झाला, तो पूर्ण झाल्यानंतर फडणवीस आणि नड्डा हे महायुतीतले दुसऱ्या क्रमांकाचे मोठा पक्ष आणि नेते एकनाथ शिंदे यांना भेटायला गेले. याचा अर्थ साधा सरळ अर्थ असा होतो की JP नड्डा हे तात्पुरत्या पातळीवर देवाणघेवाण होऊ शकेल असं 48 जागांचं वाटप या भेटीत करणार आहेत. त्यामध्ये कदाचित 2-3 जागा भाजपच्या कमी होतील, अजितदादांच्या वाढतील, एकनाथ शिंदेंच्या वाढतील, हे सगळं होऊ शकेल. पण टेंटेटिव्ह अर्ध्याहून अधिक जागा लोकसभेच्या 48 पैकी अर्ध्याहून अधिक जागा भाजप लढवणार यावर या भेटीमध्ये शिक्कामोर्तब करूनच JP नड्डा दिल्लीला परत जातील. आणि तुम्ही बारकाईने बघितलं तर या सगळ्या लोकसभा निवडणूक, जागा वाटप, मित्रपक्ष, उमेदवार याविषयी जेव्हा जेव्हा माध्यमाचे प्रतिनिधी अजितदादा किंवा एकनाथ शिंदे यांना विचारतात किंवा अगदी भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे किंवा फडणवीसांना प्रश्न विचारला जातो, तेव्हा तिघांकडूनही एकच समान उत्तर चौघांकडूनही मिळतं की दिल्लीत हायकमांड जे ठरवेल तसं होईल. आणि लक्षात ठेवा, बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी मोदी किंवा शहा हे हायकमांड आहेतच, कारण ते भाजपमध्ये आहेत. पण एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे भाजपचे मित्रपक्ष आहेत, महाराष्ट्रातले मित्रपक्ष आहेत, पण ते भाजपचा घटक नाहीत.
ते स्वतंत्र पक्ष आहेत, तरी त्यांचं उत्तर नेमकं तेच असतं की दिल्लीत तिन्ही पक्षांचे वरिष्ठ नेते ठरवतील त्याप्रमाणे जागा वाटप आणि उमेदवार ठरतील. तेव्हा त्याची चाचपणी करायला नड्डा मुंबईत आले होते. त्यांची बंद दरवाजा आड अशोक चव्हाणांशी भेट झाली तेव्हा त्यांना महाआघाडीमध्ये जागा वाटपाची काय परिस्थिती आहे, शिवसेना उबाठा किंवा पवारांचं राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तीन पक्षात नेमकं जागा वाटपावरून काय शिजलंय आणि कुठच्या जागांविषयी कुठल्या नेमक्या जागा कोणाच्या वाट्याला जाव्यात किंवा कोण कशासाठी हट्टी आहे याची सगळी माहिती अशोक चव्हाणांकडून JP नड्डा यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे 48 जागांचं वाटप हंगामी तात्पुरतं कसं करायचं, टेंटेटिव्ह कसं करायचं आणि त्यामध्ये अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचं समाधान करायचं आणि त्यावर अंतिम शिक्कामोर्तब अमित शाह किंवा नरेंद्र मोदी यांच्याकडून घ्यायचं, हा सगळा बेत आहे. आणि म्हणून बंद दरवाजा आड अशोक चव्हाण आणि देवेंद्र फडणवीस यांची नड्डांची भेट ही महत्त्वाची ठरते. त्यानंतर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना भेटायला जातात. याचा अर्थ साधं सरळ असा मला वाटतो की एक धोरणात्मकरित्या तत्वतः भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे, दिल्लीत त्याच पक्षाचं सरकार होणार आहे आणि त्याच पक्षाच्या सर्वोच्च नेत्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, हे एकनाथ शिंदे आणि अजितदादासुद्धा पुन्हा पुन्हा बोलत असतील तर एक गोष्ट साफ आणि स्पष्ट होते की जागा वाटपासाठी हुज्जत आणि वाद घालायचा नाही. यामध्ये सगळ्यात मोठा आणि सिंहाचा वाटा भाजपला सोडावा लागेल हे तत्वतः शिंदे आणि अजितदादा यांनी मान्य केलेलं आहे, इतकाच त्याचा अर्थ आहे. जे काय स्थानिक तुम्ही प्रादेशिक पक्ष आहेत आणि तुम्हाला प्रादेशिक राजकारण करायचं आहे, शिंदे असोत किंवा अजितदादा असोत, हे महाराष्ट्राबाहेरच्या राजकारणात फारसं स्वारस्य दाखवत नाहीत किंवा भाग घेत नाहीत, तर त्यांना महाराष्ट्रामध्ये त्यांच्या ज्या विधानसभेच्या जागा आहेत त्यामध्ये अधिक चांगला वाटा दिला जाईल. पण लोकसभेसाठी मात्र त्या दोघांनी भाजपचा सिंहाचा वाटा मान्य केला पाहिजे हे पटवण्यासाठीच JP नड्डा मुंबईत आले होते आणि ज्या प्रकारे त्यांची भेटगाठ झालेली आहे आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी नड्डा गेले, याचा अर्थ तत्वतः किंवा तात्पुरत्या टेंटेटिव्ह जागा वाटप झालेलं आहे. ते 32, 12 आणि 4 असं जे सांगितलं जातं असं असेल असं मला बिलकुल वाटत नाही. किंवा दोन्ही छोट्या पक्षांकडून जे जागा वाटपावरून दावे प्रतिदावे केले जात आहेत ते पण गंभीरपणे घेण्याची गरज नाही. नड्डा आणि अशोक चव्हाण यांच्या बंद दारा आडच्या चर्चेला म्हणूनच सर्वाधिक महत्त्व आहे. इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.